बातमी पनवेलमधून. पनवेलमध्ये बर्ड फ्लूचा कहर पाहायला मिळतोय. एक हजार दोनशे सदतीस पक्षी नष्ट केलेत, तसंच एकूण एकशे सत्याहत्तर अंडी नष्ट करण्यात आली. बर्ड फ्लूची रोगाची तीव्रता आणि गंभीरता लक्षात घेता राज्यातील सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. तर मोठी बातमी सध्या समोर येते. पनवेलमध्ये सध्या बर्ड फ्लूचा कहर पाहायला मिळतोय. राज्यातील सर्व विभागांना या संदर्भातला अलर्ट देखील आता देण्यात आलाय. पनवेलमध्ये एक हजार दोनशे सदतीस पक्षी नष्ट केले, तर एकूण एकशे सत्याहत्तर अंडी देखील नष्ट करण्यात आली आहे. कारण बर्ड फ्लूचा लागण वेगानं पसरत चालली आहे. या पार्श्वभूमीवर बर्ड फ्लूच्या रोगाची तीव्रता आणि गंभीरता लक्षात घेता राज्यातील सर्व जिल्ह्यांना सतर्कता बाळगण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. त्यामुळे पनवेलमध्ये बर्ड फ्लूचा कहर हा सध्या पाहायला मिळतोय. पनवेलमध्ये बर्ड फ्लूनं कहर केलाय. एक हजार दोनशे सदतीस पक्षी हे बर्ड फ्लूचे नष्ट करण्यात आले, त्याबरोबरच एकशे सत्याहत्तर अंडी देखील नष्ट करण्यात आली आहे. त्यामुळे बर्ड फ्लूचा वाढता कहर पाहता आणि गांभीर्यानं याची दखल घेता आता राज्यातील सर्व विभागांना या संदर्भातल्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे पनवेलमध्ये बर्ड फ्लूचा कहर वाढतोय आणि याच पार्श्वभूमीवर आता विभाग देखील अलर्ट झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पनवेलमध्ये बर्ड फ्लूचा कहर वाढतोय. एक हजार दोनशे सदतीस पक्षी हे नष्ट करण्यात आले, त्याबरोबर एकशे सत्याहत्तर अंडी देखील नष्ट करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी साहिल रेडेकर. साहिल, पनवेलमध्ये बर्ड फ्लूचा कहर वाढताना पाहायला मिळतोय का, अधिक माहिती?
नाही, निश्चितच चिरनेर हा जो परिसर आहे उरण तालुक्यातला, तिथल्या काही मृत पक्ष्यांचे म्हणजे या कोंबड्यांचे नमुने पाठवले होते प्रयोगशाळेमध्ये. त्यामुळे एक किलोमीटरच्या त्रिज्येच्या परिघामध्ये रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे बाधित क्षेत्र म्हणून घोषित केले आहे. परंतु नागरिकांनी कुठल्याही पद्धतीने अफवांना बळी पडू नका किंवा या संदर्भातची जी काही खबरदारी आहे ती सतर्कता बाळगावी असं देखील जिल्हा प्रशासनाने आवाहन आवाहन केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर दोन हजार एकवीसच्या एव्हियन इन्फ्लुएन्झा राष्ट्रीय कृती आराखड्यानुसार हे जे बाधित क्षेत्र आहे त्या ठिकाणी एकूण एक हजार दोनशे सदोतीस पक्षी शास्त्रीयदृष्ट्या नष्ट केले आहेत. तसंच एकूण जे एकशे सत्तेचाळीस त्यांची अंडी आहेत, त्याचबरोबर दोनशे सत्तर किलोग्राम खाद्य आहे, परत त्याचसोबतच पन्नास किलोग्राम तूस, असं हा सर्व जो ही जी सामग्री आहे संपूर्ण नष्ट केलेला आहे. तसंच या रोगाची जर तीव्रता किंवा गंभीरता जर लक्षात घेतली तर राज्यातल्या सर्व ठिकाणी सतर्कता बाळगण्याच्या राज्याच्या प्रशासनाकडून या ठिकाणी सूचना त्यांच्या त्यांच्या स्तरावर देण्यात आल्या आहेत. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे राज्य सरकारकडून आता या संदर्भातल्या सतर्कतेच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. धन्यवाद साहिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.